फडणवीसांच्या सांगण्यावरून दरेकरांनी बारा तेरा संघटना जमा केल्या, मनोज जरांगेंचा आरोप, म्हणाले दोन दिवसात पर्दाफाश. राज्यात विधानसभेच्या पार्श्वभूमीवर मराठा आरक्षणाचा तिढा गंभीर स्वरूप घेतानाचे चित्र असताना मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे यांनी भाजप आमदार प्रवीण दरेकर यांच्यासह फडणवीसांवर जोरदार टीका केलेली आहे. उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या सांगण्यावरून प्रवीण दरेकरांनी बारा ते तेरा संघटना जमा केल्या असा आरोप जरांगे यांनी केलेला आहे. मराठ्यांच्या विरोधात उगाच बोंबलायचं असं त्यांना सांगितलं असं म्हणत जरांगे यांनी दरेकरांवर निशाणा साधलाय. पुढचे दोन तीन दिवस थांबा, सगळा पर्दाफाश होईल असंही ते म्हणाले. मराठ्यांची एकजूट चळवळ बदनाम केली जात आहे. काही जणांचं दुकान बंद झालं असलं तरी वर्षवर्ष त्या झोप येत नाही, त्यांना दरेकरांच्या माध्यमातून संधी सापडली असं म्हणत आपण उगाच इकडून तिकडून पळून devendrafadnavis यांचे स्वप्न साकार करायचं हे काम करायचं नाही अशी सनसनी टीका जरांगे यांनी दरेकरांसह फडणवीसांवर सुद्धा केलेली आहे. दरेकर फडणवीस तुम्हाला वाचवणार नाही असं म्हणत आपण त्यांच्या दारात कशाला जायचं, सरकारची नोकरी आहे का असा सवाल करत दरेकरच्या माध्यमातून फडणवीस यांनी रचलेला हा डाव आहे. मराठा समाज जाब विचारायला खंबीर आहे, अजून मुंबईला जायचं आहे, तुम्ही उगा दरेकर आणि फडणवीस यांचं ऐकून यात पडू नका असं आवाहन त्यांनी मराठा समाजाला केलेलं आहे.
मराठा समाजाचे कार्यकर्ते काही त्या दिवशी संभाजीनगरला यांना भेटले, आमचं शरद पवार यांना भेटले, काल उद्धव ठाकरे यांच्या बंगल्यावर गेले होते, आज आदित्य ठाकरे यांच्या बंगल्यावर जाणार आहेत. परंतु परंतु कुठेतरी तुम्ही म्हणतात दरेकरांचं हे अभियान आहे, नेमकं काय प्रकार आहे?
नाही, आता नाही टेन्शन घेत आम्ही. कालपर्यंत आम्हाला समाज आम्ही म्हणायचो हे काय प्रकार चाललाय, हे काय जत्रा आहे, हे काय आरडाओरड चालली, कालपर्यंत वाटत होतं. रात्रीपासून समाज माझा टेन्शन घ्यायचं किंवा मी बंद केलं आता, कारण लवकर पर्दाफाश होणार आहे आता, लय लवकर. कारण बारा ते तेरा संघटना फडणवीसांच्या सांगण्यावरून दरेकरांनी जमा केल्यात, हा जमा केल्यात. आणि मराठ्यांच्या बाजूनं न बोलता उगाच बोंबलायचं हे काम सांगितलंय. आणखी लय पर्दाफाश होणार. एक दोन तीन दिवस थांबा तुम्ही. कुठं बैठक झाली, डोंबिवलीला कुठं झाली, माहीमला कुठं झाली, त्या बैठकीला कोण कोण होतं, मलबार हिलला एक बैठक झाली, त्या बैठकीत कोण कोण मंत्री आमदार होते आणि तिथं कोणत्या कोणत्या संघटनेच्या मराठ्यांचे काही काय म्हणते त्याला आत्मीय ते तरसलेले ते हा आतुर अतृप्त आत्मीय हे खूप होते की ते आता दबाव आणून बाहेर काढले म्हणा किंवा काही म्हणा. आमची मागणी काय आहे समाजाची? ओबीसी.
आणि आंदोलन कुठे चालू आहे का आता? नाही. हे फक्त फडणवीस साहेबांना मराठी मराठ्याच्या अंगावर घालायचे. ही डाव ही लय पर्दाफाश लवकर होणार. एक दोन तीन दिवस थांबा तुम्ही, ज्या डिटेल माहिती आल्यात त्यामुळं हे काय जे चित्र आहे ते क्लिअर होणार आहे. कारण सगळ्यांचा उद्देश काय, मराठा समाजाला मिळणार एक भावना असली पाहिजे. बघा काय भावना असली पाहिजे, समाजाचा उपयोग आपण नाही करायचा, आपला उपयोग समाजाला झाला पाहिजे, ही भावना असली पाहिजे. म्हणजे समाजाचा उपयोग करून तुम्हाला मोठं व्हायचंय किंवा तुमच्या पक्षाला मोठं तुम्हाला करायचंय, आणि वापरायचे कोण? मराठ्यांचेच लोक. बरं, मला एक कळालं नाही की त्यांच्या दारात का जायचं आपण? सरकारने जावं ना. सरकारला वाटतंय ना विरोधी पक्ष बोलत नाही आमच्या बाजूने, हेच वाटतंय ना. मराठ्यांनी का करावं चपराशीपणा? तुम्ही जा ना, तुम्ही जा सरकार स्वतः त्यांच्या दारात, किंवा विरोधी तुमच्या दारात जा, दोघं एकमेकाच्या. आम्ही काय नोकर आहेत का तुमचे मराठी? तुमच्या दारात तुम्हाला विचारायला तोही भूमिका काय आम्हाला माहित नाही का? तो भूमिका करला ना तुम्ही, काय भूमिका त्यांची, काय उत्तर दिलं त्यांनी? पुढे बघू, किंवा ते जे निर्णय घेते ते आम्ही घेऊ. मग ते सगळ्या मराठ्याला माहिती. तुम्ही, माझी विनंती आहे, आपण मराठा समाजाचे आहेत, आपला उपयोग समाजाला होऊ द्या. आता कुठं आंदोलन सुरू नाही आहेत, तुमच्या माध्यमातून विनाकारण मराठ्या मराठ्यात भांडणं लावतील असं ओबीसीचे नेते नाही करत. आपले जरा जे कोण पळायला लागले तिकडे त्यांनी समजून घ्या, ओबीसीचे नेते पळत नाहीत, एकीकडून राहते ते सगळे, आणि नसन एकीकडून राहायचं तर गप घरात बसतेत. आपण उगाच इकडे तिकडे पळायचं आणि देवेंद्र फडणवीसचं स्वप्न साकार करायचं हे काम नाही करायचं. आपल्या सगळ्याला भूमिका माहिती आहे, विरोधी पक्षाची सत्ताधारीची, मिळू द्यायचं नाही. इतकं क्लिअर चित्र समाजासमोर आहे. बरं, तुम्हाला असं म्हणायचंय का तुम्ही त्यांच्या दारात जाता म्हणजे तुम्ही खंबीर आहे, मराठा समाज जाब विचारायला खंबीर नाही असं म्हणायचंय का तुम्हाला? मराठा समाज खंबीर नाही, मराठा समाजात असा दम आहे, मराठ्याला मुंबईत जायचं आणखी गचुऱ्याला धरून बाहेर काढते. तुम्ही उगाच समाजाच्या नजरेतून दरेकरचं फडणवीसचं ऐकून पडू नका. तुम्हाला दरेकर आणि फडणवीस कधीच वाचवणार नाही. तुम्ही आमचे भाऊ आहेत म्हणून सांगतो तुम्हाला मी. तुम्हाला करायचं तर करा, कारण तुम्ही करणार आहेत आम्हाला माहिती. आणखी बारा तेरा संघटना आहेत आणि काही समन्वयक सुद्धा आहेत त्याच्यात. ही सगळं पर्दाफाश दोन तीन दिवसाच्या आत होणार आहे. तुम्हाला एक भाऊ आहेत तुम्ही समाजाचे, तुम्हाला आमचं सांगणं आहे समाजाचं स्वप्न साकार करू आपण. समाजाचा उपयोग आपण नाही करायचा, आपला उपयोग समाजाला झाला पाहिजे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.